लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु.
जय गुरु.
आज आपल्यासोबत श्री संत अंबादास महाराज वडुरावाशी यांचे एक भक्त आहेत, सेवक आहेत. वडुरावाशी जे अंबादास महाराज आहे यांनी लहानुजी बाबांची खूप सेवा केली. दरवर्षी त्यांच्याच हाताने इथे जे भागवत सप्ताह राहायचा त्यांचाच राहायचा आणि खूप निश्चिम सेवा आपली सर्व्हिस सांभाळून त्यांनी केली आहे. अत्यंत प्रामाणिक व्यक्तिमत्व ते होऊन गेलं आणि संत पदाला जाऊन पोहोचलं बाबांमुळं. तर त्यांचे एक सेवक आपल्यासोबत आहेत. दादा जयगुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं गणेश मारुतराव कडगे,
मूळ राहणारे?
मूळ राहणार मी ममदापूर, वणी ममदापूर, हल्ली मुक्काम धामणगांव रेल्वे येथे राहतो.
अच्छा, बरं. तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांचा सहवास कोणामुळं लाभला हे सांगा पहिले. म्हणजे भक्ती महिमा कसा कळला आणि त्या भक्ती मार्गात कसे लागले तुम्ही हे सांगा.
तर एकदा अंबादास महाराजांनी माझ्या जावयाकडे पूजा केली होती.
बरं.
त्या पूजेमध्ये त्यांना पाहिलं होतं.
हो
त्यानंतर पंधरा वर्षांनी योगायोग असा आला, मी धामणगावला असताना ते मला दिसले रोडनी जाताना.
हो हो
तर पंधरा वर्षानंतर मला असं वाटलं की मी बा महाराजांच्या पूजेला एकदा बसलो होतो आणि हे अंबादास महाराज आहे.
हो
पण महाराजाबद्दल पुरेपूर मला कल्पना नव्हती का बा हे कोणाचे शिष्य आहे, काय आहे, कसं व्यक्तिमत्व हे काहीच माहीत नव्हतं.
हो बरं.
तरी मा माझ्या मनात अशी एक हे आलं की यांना गुरु करावं म्हणून मी सावरकर अण्णाजी म्हणून आहे धामणगावला,
हं. हो हो आहे, आपल्यासोबतच आहे.
हो, त्यांच्या आपल्यासोबतच आहे.
बरोबर.
तर त्यांच्या लोकांनी मला माहिती सांगितली का त्यांच्याकडे महाराज असतात, म्हणून त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी माझी भेट महाराजांसोबत घालून दिली.
हं. हं. हो
त्यानंतर महाराज मा माझ्याकडे आले आणि नेहमीच येत स्वतःहूनच यायचे. मग मला माहीत जरी नसलं तरी स्वतः फोन करायला लावायचे कोणाला आणि माझ्याकडे यायचे.
हो हो हं.
तर त्यांचे अनुभव मला भरपूर आहे.
हो
त्यापैकी एक मी छोटासा अनुभव छोटासा अनुभव सांगतो.
सांगा सांगा. हो
एकदा मी देवदर्शनाकरता अकरा दिवसाच्या टूर्सवर गेलो होतो आणि त्या देवदर्शनाला जाण्याच्या पंधरा दिवस आधी महाराज घरी बसले असताना महाराजांना म्हटलं की महाराज म्हटलं मी दर्शनाला जात आहे दहा अकरा दिवसाच्या, तर तुमची परवानगी पाहिजे.
हं. हो हं. हो हो
तर ठीक आहे म्हणे, जा ना म्हणे, माझी परवानगी आहे म्हणे.
हो
तर म्हटलं मग काही हरकत नाही.
हो
आणि थोड्या वेळातच ते म्हणायला लागले तर जा म्हणे, पण बुड्याला सांगतो म्हणे काही नाका तोंडात पाणी घाला, आणि खदखद हसले.
हं. हं, हं. असं का?
हो, हा हसल्यानंतर मग ठीक आहे म्हटलं, आता आपल्याला काही काय समजते त्यांची लीला, त्यांची भाषा आपल्याला समजू नाही शकत.
हो, हो. हो, हो, हो. त्याची भाषा नाही समजत आपल्याला. हां.
मग आम्ही द दर्शनाला गेलो.
हां.
ऋषिकेश, हरिद्वार,
हं.
आपलं त्याच्यानंतर दिल्ली वगैरे आणि मथुरा.
हं, हं. हो.
तर तिकडून येता येता ओंकारेश्वरला शेवटच्या दिवशी आलो, नर्मदा दिवस ते.
हो, नर्मदेचं स्थान. हं. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे.
आणि स हा तर त्या ठिकाणी मी स सकाळी पहाटे साडेपाच वाजता आंघोळीला गेलो.
हं. हो.
आम्ही साधारणतः चौऱ्याऐंशी लोकं होतो, लेडीज एकीकडे आणि जेंट्स एकीकडे.
बरं. हो.
तर आम माझ्यासोबत दहा बारा लोक होते. एका बाजूला डबक्यात थोडशा नदीच्या काठावर तिथं आंघोळ करत होते आणि मी काठावर बसलो आणि खडकावर बसून पाणी असं घ घेत होतो आणि सप्त नदीचं मी दर दररोज नाव घेतो, असं पाणी टाकत होतो.
हो, असं. असं काय? हो. हं. हं. असं का? हो, हो.
नाव घेतलं आणि सात वेळा नाव घेतल्यानंतर मी त्या खडकावरून उठलो.
हो.
म्हटलं चला आता आपण आपल्या माणसा इथं आपण चाललं जाऊन आंघोळ करावं.
चाललं जाऊ बा. हो.
तर असं पलटल्याबरोबर पाय घसरला, खडकावरून पाय घसरला.
घसरला पाय खडकावर. बरं.
म्हटलं हाताने पकडा होता, हातही घसरले.
हो, शेवाळलेलं राहते ना ते. हां.
हो, हात घसरल्याबरोबर जोरानं दोन वेळा कल्ला केला. का कशाकरता या जे आपल्या बाजूला लोक आहे यांना माहीत असलं पाहिजे का भाऊसाहेब गेले वा.
हो. तुम्हाला पोहणं नाही येत असेल?
पोहणं अजिबात नव्हतं.
हो.
मग मी असे हातपाय हलवत होतो तर पाण्यात पाण्यात असं स्पीडनं खाली जात होतो, जसं ट्रेन चालली एवढ्या स्पीडनं, अथांग पाणी होतं, म्हणजे तिथं ढोह होता की काय.
हो. बा बाप हो काय? हो.
मग जाता जाता खाली गेल्याच्यानंतर असा खालून असा रट्टा दिला, खालून अशी झापड वरतं.
हो, हो का?
हो, दिल्यानंतर त्या धक्क्यानं मी वरती यायला लागलो आणि त्या पाण्यात मला विचार असे आले की आपण कोणाला तरी दिसलो तर एखादा पोहणार असेल तर काढन, म्हणून मी हात वरतं केले असे आणि पाय चालू ठेवले.
बाप! हो. हो. असं. हो.
मग यांचा कल्ला चालू होता बाजूच्या लोकांचा, का भाऊसाहेब गेले, भाऊसाहेब गेले, भाऊसाहेब गेले.
हो. हो, हो, हो.
मी मग त्या नदीत प्रवाहाच्या दिशेनं न जाता काठानं गेलो, असं काठानं जात होतो.
हं.
तर त्या ठिकाणी एक नाव बांधलेली होती.
बरं.
त्या नावेमध्ये एक नावाडी होता, पाणी काढून आला होता.
असं.
तर त्या यांच्या कल्ल्यामुळे त्याचं लक्ष इकडे गेलं. तर मला जे चार बोटं त्याला दिसले, त्यानं मनगट पकडलं.
हो. असं.
म्हटलं याला काही आपण तकलीफ नाही द्यावी ना, ते सोडून देईन.
हो.
म्हणून मी अशी डाव्या हाताने हात हे केलं आणि त्याची नाव पकडली.
हो. असं.
नाव पकडल्यानंतर आपण नाव पकडले आणि त्याचं वजन त्याच्यामुळं नाव झाली कडाव, त्यानं सोडून दिलं आणि तो त्या साईडने गेला.
हो.
पण मी नाव पक्की पकडली.
बरं. हो.
नाव पक्की पकडल्यानंतर मी मग त्या नावेमध्ये गेलो.
हं.
नावेमध्ये गेल्याच्यानंतर दुसरी नाव त्यालाच बांधून होती. त्या नावेतून मी पलीकडे जमिनीवर आलो आणि मग आ निघाल्यानंतर मी कपडे बदलवले, आपले कपडे पाय केले आणि बाकी बायांना सांगितलं का पाणी वाढून राहिलं, तुम्ही इकडे करा.
हं. बरं. हो. हो.
तर यांनी सांगितलं झालं आहे, आंघोळा झाल्या आहे. मग मी ज्या ठिकाणी होतो आंघोळीसाठी तिथंच गेलो.
हो, हो.
तर तो जो व्यक्ती होता नावाडी, तो माझ्याजवळ आला.
बरं.
तो म्हणाला इथून जाणारा माणूस हा तीन दिवसानं दिसते.
हो.
तसंच माझ्या लक्षात थोडं वाटलं मला, म्हणून खिशात हात घातला, मी त्याला दक्षिणा दिली.
हं.
तो म्हणे पाहिजे नाही. मी म्हटलं मी मोबाईल तर देऊच नाही शकत, म्हणे दक्षिणा म्हणून घेऊन घ्या.
हं. बरं.
त्याच्या पाय नमस्कार केला आणि नमस्कार केल्यानंतर मी विचार करायला लागलो की पहिली गोष्ट हा धक्का मारणारा कोण, दुसरी गोष्ट आपण प्रवाहाच्या दिशेनं न जाता नावागड्याच्या दिशेनं गेलो कसं, आणि ह्या नावाडी म्हणते की मी कधीच येत नाही, मी आज आलो कसा.
हो. हं, हं. हो. हो.
आणि चौथी गोष्ट अशी होती की नाकातोंडात एकही थेंब नाही एवढं अंदर जाऊन.
<laughs> हो.
तर तेव्हाच आठवले का हे अंबादास महाराजांनी जे सांगितलं होतं ते घडणारच होतं आणि त्यांनीच आपल्याला याच्यातून तारलं.
हो, हो, हो.
हे एवढी मोठी कृपा महाराजांनी माझ्यावर केली.
तारलं, बरोबर. हो.
असे अनेक अनुभव आहे महाराजांचे, पण त्यातला एक मी छोटासा प्रसंग सांगितला.
हो, हो, हो. एक प्रसंग तुम्ही सांगितला. पहा, बाबांचे कृपांकित, बाबांची मर्जीच होती त्यांच्यावर, अंबादास बाबांवर.
हो
काय त्या पद्धतीनं ते कार्य जे बोलायचे ते खरं व्हायचं, कारण का निष्काम भक्ती त्यांना फळली होती, निष्काम सेवा होती त्यांची सुद्धा.
हो अगदी बरोबर.
आणि इथे तर सेवाच द्यायचे संस्थांना. अतिशय आदरणीय असं व्यक्तिमत्व अंबादास महाराज होऊन गेले. आणि पहा, इथली पूजा करूनच त्यांचं निर्वाण झालं दुसऱ्याच दिवशी. हो, दुसऱ्या दिवशी गावाला गेले.
हो, पूजेचं झालं यांच्याच यांच्याच यांच्याच
पूजा पहा, तुमच्या घरच्या पूजेतच झालं, हे एक विशेष.
हां,
विशेष
पहा.
ही ही जी पूजा दिली होती महाराजांनी मला, महाराजांना म्हटलं मी म्हटलं महाराज तुमची तब्येत बरोबर नाही, कॅन्सल करा.
हो. हं, हो.
तर मला काय म्हणे महाराज तुम्हाला करणं आहे की नाही करणं आहे, मा बुडा जाणे मी जाणे म्हणे, तुम्हाला ही पूजा करा लागणार, मग करायची असलं करा म्हणून.
पहा, बाबाजीला बुढा म्हणायचे, बरोबर आहे. बरेचसे भक्त बुढाच म्हणतात.
आणि मी कधीच म्हटलं नाही महाराजांना पूजा द्या म्हणून, त्यांनीच मला माझ्या अंतःकरणात होतं तेच महाराजांनी ती पूजा दिली कुलदेवतेजवळ.
पहा, बरोबर आहे. हो हो.
हो,
तर दादा,
गाव शिराळा कोणत्या गाव सांगा ना कोणतं?
हे गाव धाडीसौरजवळ हे आहे बोरगाव डुमनी, तिथं एक देवी आहे कु भवानी देवी, न
अच्छा, बरोबर आहे.
खूपच टेकडे आहे.
हो टेकडीवर आहे.
हो. हं.
तर ते आमचं कुलदैवत दैवत आहे, त्या ठिकाणी त्यांनी पूजा केली.
अच्छा अच्छा. पूजा केली, बरोबर.
हां, आणि ही पूजा करताना करायच्या आधीच त्यांनी आम्हाला सांगितलं, भाऊसाहेब म्हणे आपल्याला नऊ वाजेपर्यंत कल स्थापना करावं लागते म्हणे, मग पुढची पुढं पाहिलं जाईल म्हणे, आणि तुमचा स्वयंपाक म्हणे तो आपल्या कमी पडते का नाही पडत म्हणे, घरून प्रसाद करून घ्या म्हणे.
हो. हो. असं, पहा. हो हो. पहा, म्हणजे जे बोलले शब्द पहा.
तर खरोखर महाराजांनी नऊ वाजताच नऊ वाजताच कळ स्थापना केल्यावर महाराजांच्या क्रिया चालू झाल्या, तो कळ
हो
अच्छा.
स्थापना झाल्यावरच.
हो, त्यांना माहिती होतं ते.
आणि यांना कधीच म्हटलं नाही मा सावरकर अण्णाजीला की बाबा तुम्ही पोथी वाचा म्हणून.
हो.
त्या दिवशी त्यांनी सांगितलं मा अण्णाजी म्हणे आज तुम्हाला पोथी वाचायची आहे म्हणे, हेही सांगितलं
अच्छा.
हो
पहा.
महाराजांनी. आणि प्रसाद घेताना त्यांनी सांगितलं आपला घरून प्रसादाला दे म्हणे, मोकळं कर म्हणे मला.
हो.
आणि तो प्रसाद दिला, तोच प्र त्याच प्रसादावर गेली. म्हणजे
हो.
असं.
त्यांनी पहिलेच म्हटलं होतं घरचा प्रसाद घेता म्हणून.
अच्छा.
दुसरी गोष्ट, नऊ वाजताच ते पूजा पूजा चालू केली आणि पंधरा मिनिटात महाराज सुन पडले.
हो. सून पडले, निर्वाण झालं त्यांचं, देह त्यागला नाही.
पुन्हा मग नाही निर्माण नाही झालं नाही. मग कोणी गरम केलं, महाराजांनी देवाला हात ठेवला बऱ्याच वेळपर्यंत, पुन्हा जागृत झाले.
हो. हो. असं असं काय.
पुन्हा दोन देवीची पूजा केली, भैरवीची पूजा केली, शिवाची पूजा केली आणि होम असं मान टाकूनच बिलकुल होम होम केला आणि कथा कथेचा माझ्याकडे भाग दिला होता.
हां. हो. असं काय. हो.
एवढं काम झालं त्याचं.
बरोबर.
नंतर मग दवाखान्यात नेलं त्यांना.
अच्छा.
हो
नंतर मग तिथून मी आ हो, मग त्यांना म्हटलं, ते काय म्हणायचे, इथं कोणाला ठेवू नका म्हणजे आराम करायसाठी साऊरला न्या.
मग तिथे तिथे त्यांचं निर्वाण झालं. तिथे निर्वाण झालं मग. हं. बरं.
तर साऊरला त्यांचे भक्त पुष्कळ होते. मग तिथं आम्ही भक्ताकडे नेलं आणि तिथं डॉक्टर बोलावले.
हो, हो. बरं.
तर डॉक्टर म्हणे यांना ॲडमिट करून द्या म्हणे. म्हणून मी वरुडला पाठवलं, अण्णाजी सावरकर आणि माझा मुलगा दोघांना पाठवलं सोबत.
हं. हं. हो. बरं.
तर तिथं ॲडमिट केल्यानंतर मग तर तिथून त्या फोन करत होते महाराज का मा भाऊसाहेबला सांगून द्या जेवणं लवकर आटपा म्हणून.
निर्वाण झालं. असं का? पहा.
तर जोपर्यंत जेवणं आटोपले नाही,
म्हणजे लक्ष इकडेच होतं त्यांचं.
हो
हो,
हं.
तोपर्यंत
जोपर्यंत जेवणं आटोपले नाही तोपर्यंत महाराजांनी देह सोडला नाही,
कार्यक्रमातच लक्ष. हं.
नाही नाही असं.
प्राण सोडला नाही.
बरोबर.
आणि जेव्हा सांगितलं का झाली जेवणं, तर बस तिथून पंधरा मिनिटात फोन आला मला का महाराज गेले.
हं. श्री संत लहानुजी महाराज की जय.
महाराज
श्री संत अंबादास महाराज की जय.
महाराज की जय.